सोबत आहे. आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी.
एक प्रश्न विचारला
हा फोन झाल्यानंतर बच्चूभाऊंनी काही गोष्टी मला देखील शासनातला मंत्री म्हणून सांगितल्या
आणि आपण जर आपल्याला गिफ्ट करायचं
आणि मी काल रात्री मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून बच्चूभाऊंना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो.
दान करायचं आहे तर मंदिरात लावू शकतो.
बच्चूभाऊंना इथं भेटायला येत असताना माझी या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री आदरणीय
तिकडे तुम्ही
चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची देखील चर्चा झाली.
आणि त्याची काळजी घ्या की बाबा
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मला बच्चूभाऊंना एक विनंती करायची आहे
म्हणजे जे
की आज मी इथे येताना बच्चूभाऊंनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या
काळजी घेतली.
त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे.
काळजी घेतली पाहिजे असं आपण विषय का विचारतो?
आणि हे पत्र आणत असताना बच्चूभाऊंचा एक सहकारी म्हणून, आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून
म्हणजे कधी कधी काय असतं की
जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे.
नंबर दोन, त्यांनी आधीच सांगितलं
कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे. त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चू भाऊंना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो.
असं विचार करून
माननीय श्री ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य,
की त्याला तुम्ही काय म्हणजे ते वेल तुमची असं
आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे.
मला वाटतं खूप दोन महत्वाचे बऱ्याच वेळा ते वेल खाली पडलेली असते,
शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल.
त्याच्याकडे लक्ष देत नाही. कधीतरी मला वाटते मनी प्लांट लावतो,
समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल.
घरात समृद्धी येण्याच्या दृष्टीने लावतात, परंतु इतर
तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी
शोक राहत
तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल.
सदाफुली लावताय, सदाफुली लावून
उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.
आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चूभाऊंबरोबर व्हीसीवर चर्चा केलेली आहे. त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलंय की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चूभाऊंना जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील त्या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढत असताना शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. आणि सुरुवातीच्याच फोनवर मी त्यांची चौकशी करत असताना पहिला प्रश्न असा विचारला की मागण्या मान्य करण्यासाठी शासन तुमच्यासोबत आहेच, परंतु तुम्ही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. जो शेतकऱ्यांचा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय, ते आंदोलन यशस्वी होत असताना त्याची प्रकृती देखील सांभाळणं ही शासन म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ आज देखील मी आपल्याला विनंती करतो की शासनानं तुम्हाला अधिकृत पत्र माझ्याद्वारे आणि कलेक्टर कलेक्टर साहेबांच्या द्वारे द्यायचा निर्णय घेतलेला आहे, ते आम्ही आता दोन मिनिटांमध्ये देऊ. मला असं वाटतं की एखादी मागणी प्रलंबित राहिली, तुम्हाला असं वाटलं की आम्ही हे करणार नाही, तर तुम्ही हे पुन्हा एकदा आयुध काढू शकता, परंतु आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं बच्चूभाऊ कडूंची प्रकृती सगळ्यांना महत्त्वाची आहे आणि असा नेता सांभाळणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे.
नक्कीच खूप महत्वाचा
मी बच्चूभाऊंचं दिव्यांगांसाठीचं काम स्वतः बघितलेलं आहे.
उल्लेख केला की
मी आता येत असताना एक किस्सा बच्चूभाऊंचा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला, ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही, आपण तो सगळ्यांनी टीव्हीवर बघितलेला आहे.
सांगितलं पाहिजे नेमकं म्हणजे काय करायचं.
एखाद्या गोष्टीसाठी आक्रमकपणानं न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीनं बच्चूभाऊ काम करतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समवेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतीचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. दोन मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल, मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चूभाऊंना
आणि याच्यामध्ये जे झाड, ज्या झाडांबद्दल मी बोलतोय ते तर साक्षात
चक्कर आला.
वास आहे, जसं पिंपळचं झाड आहे, झाड आहे,
डॉक्टरांची टीम डॉक्टरांची.
दिवसापासून हे उपाशी आहे ना.
एकावन्न पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत इथे बिघडलेली दिसत आहे. भाऊंसोबत गेल्या सात दिवसापासून ते उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे.
बच्चू भाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्याला देतोय, त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो.
त्यातील एक
कारण आपण आताच प्रकृतीची काही अडचणी ज्या आंदोलनकर्त्यांना झालेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत.
शांत राहा, शांत राहा. मोहम्मद रिजवान, मोहम्मद रिजवान असं या कार्यकर्त्याचं नाव आहे.
तर मला आपल्याला देखील विनंती करायची आहे आणि वहिनींना देखील विनंती करायची आहे की बच्चूभाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं, एवढीच या भेटीच्या निमित्तानं मी बच्चूभाऊंना विनंती करतो आणि बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
शांतता राखा. मोहम्मद रिजवान नावाच्या एका आपल्या उपोषणकर्त्यांची तब्येत इथं बिघडली आहे, त्याला नेत आहेत.
आला तर आपल्याला काही हरकत नाही आहे.
आचार्यजी, आपला मागे लोकांचा जो एवढा चाहता मोठा वर्ग आहे, त्याला तुम्ही जाता जाता आज काय
एकच संदेश देणार मी लोकांना की तुम्ही
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की. खरं तर
की जे आपल्याला आज
गेल्या सात दिवसापासून
आज तुम्ही बघा
सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला,
मान वाढलेला आहे.
तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता, हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता, तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे. हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे. आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं.
आयुष्यभरात तुम्ही छोट्या छोट्या
या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला.
फॉलो करतील असं आपण अपेक्षा आमच्या प्रेक्षकांना विषयावरती केलं त्याबद्दल धन्यवाद.
आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते.
चर्चेमध्ये मराठी.
आपण तीन गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. एक तर हा बच्चू कडू जिवंत आहे हे सांगासाठी, माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला. राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं, मजुराचं, दिव्यांग अस्तित्व अस्तित्वहीन करून टाकलं. त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची, कष्टकऱ्याची, दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं.
मोसादकडून शेअर एजंट्सनी केला हल्ला. तेहरानवर आणीबाणीची
कारण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं.
इस्रायलवर जोरदार
विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे, आम्ही मानतो.
अवीवमध्ये स्फोट, काही नागरिक.
काल नैना बोलल्याप्रमाणे साडेतीन लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे.
इराणच्या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये आणीबाणी. प्रधान मोदींची इस्रायलच्या पंतप्रधानांशी फोनवरून चर्चा. इस्रायल
आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे
दोन्ही देशांनी शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न
तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा
मंत्री एस परराष्ट्र विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. मृतांच्या दोनशे वीस.
दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ.
विजय रुपाणींच्या मृतदेहाची ओळख अद्याप.
हा माणूस खुर्चीवर दिसताना पुण्यावरून याटोन एकटा आला,
विमान दुर्घटनास्थळी शोधकार्याला पुन्हा सुरुवात होणार. एनडीआरएफ विमानाचे अवशेष काढण्याचं काम सुरू होणार.
याटोन रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही, पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती.
घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक लोकेटर ट्रान्समीटर सापडला तर
अशा ह्या दीन दुबळ्यांना पंधराशे रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब, त्याचे महिने सहा सहा महिने त्यांना पगार भेटत नाही.
कॉन्फिगरेशन झाल्याची शंका. टेक ऑफ दरम्यान
आम्ही जे मुद्दे मांडले ना, तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, आमदारा खासदारपासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजेडात आणलेलं आहे, समोर आणलेलं आहे, लक्षात घ्या.
द्वारे ओळख पटली. आठ
आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसतं, तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे, ते आज आपण साध्य केलं.
प्रवाशांचे मृतदेह.
मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो, धर्माची लढाई सोपी आहे.
वडोदऱ्यातील
कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता, तर
काही दिवसांपूर्वीच झालं होतं.
राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली, राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या सदोतीस वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते. सदोतीसशे रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. सात हजार रुपये भाव होते तुरीले, सहा हजारानं विकावं लागतं. कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं. आणि मग राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कसं?
खिलौना है अशी शेवटची स्टेटस होतं.
ते फेडता आलं पाहिजे. उदय जे आम्ही तुम्हाला मानतोय, पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे.
घालायचा.
एमआरजीएसच्या मजुराले काम.